लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आर्वी येथील मुख्य शिवाजी चौकामध्ये श्री अरविंद शामरावजी लिल्लोरे यांनी एक उपोषण पुकारलेलं आहे. उपोषणाचा विषय असा आहे की बऱ्याच दिवसांपासून श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथील नांदपूरवरून जाणारा जो रस्ता मुख्य रस्ता आहे, त्याचप्रमाणे शिरपूर मार्गे सुद्धा टाकरखेडला जाता येतं. शिरपूर ते टाकरखेडा हा सुद्धा रस्ता बऱ्याच दिवसापासून उपेक्षितच आहे आणि प्रचंड खड्डे आहे, पावसाळ्यात त्रास होतो. तर हा एक मुख्य विषय घेऊन दादांनी एक उपोषण इथे पुकारलेलं आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचा संपूर्ण परिचय द्या.
मी अरविंद शामरावजी लिल्लोरे, राहणार नांदपूर, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा, महाराष्ट्र.
तर दादा, या उपोषण पुकारण्याची गरज का भासली असावी तुम्हाला, हे सांगा पहिले.
सर्वात बघा कसं आहे की हा जो रस्ता आहे, जसा नांदपूर आणि नांदपूर टाकरखेड आणि त्याचप्रमाणे आर्वी, शिरपूर आणि टाकरखेड, तर हे दोन्ही रस्ते जे आहे ते आपल्या महाराष्ट्रातील सर्वांना परिचित असलेले श्री संत लहानुजी महाराज यांच्या नावाने हे क्षेत्र ओळखले जाते, म्हणजे टाकरखेड.
हो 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 बरोबर आहे. टाकरखेड,
आणि या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रातील खूप भक्त त्या ठिकाणी दर्शनाकरता येत असतात.
बरोबर.
आणि त्यापेक्षाही अजून महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी टाकरखेडा जे गाव आहे त्या गावामध्ये रोज येणं जाणं करणारे शाळेचे विद्यार्थी असतात, लोक असतात.
हो बरोबर आहे. हो
आणि या रोडची जी अवस्था आहे इतकी वाईट आहे की या रस्त्यानी जाताना येताना कुठलीही वाईट दुर्घटना होऊ शकते.
होऊ शकत.
आणि ही अशा प्रकारची कुठलीही अप्रिय घटना होऊ नये याकरिता दिनांक 7 मार्चला मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं की त्यांनी की संबंधित अधिकाऱ्यांना आदेश देऊन त्या दोन्ही रोडचं बांधकाम सुरू करावं.
हो बर हो
परंतु आज पाहतो मुख्यमंत्री साहेबांकडून कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आम्हाला मिळाला नाही. त्यामुळे आम्ही आज दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी उपोषण करण्याचे ठरवले आहे.
बरोबर.
तर आणि प्रश्न असा आहे की गेल्या 7 ते 8 वर्षापासून हा प्रश्न असाच्या असाच आहे.
हो हो असाच.
आपल्या परिसरामध्ये खूप चांगले सध्या निवडून आलेले प्रतिनिधी आहे, परंतु या लोकांनी त्या गोष्टीकडे काहीच लक्ष दिलेलं नाही.
हो. बरोबर.
बऱ्याच लोकांच्या कंप्लेंट्स या रोडवर माझ्यापर्यंत आलेल्या होत्या आणि एक जबाबदार नागरिक म्हणून या परिसराचा मी आज हे उपोषण करण्याचं ठरवलेलं आहे या ठिकाणी.
हो. बरोबर.
हा, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की माननीय मुख्यमंत्री म्हणजे महाराष्ट्र सरकार हे नेहमी शहरामधील जे रस्ते आहेत ते स्मार्ट बनवण्याकरिता चांगले नवीन रस्ते उकळून त्या ठिकाणी पुन्हा सिमेंटचे रस्ते बांधत आहे.
हो. हो.
परंतु ग्रामीण भागामध्ये मात्र तसं नाही आहे. ग्रामीण भागामध्ये लोकांना गावापासून तर शहरापर्यंत येण्याकरिता चांगले रस्ते त्यांना नाही आहे.
हो. बरोबर.
त्यामुळे या ठिकाणी खूप मोठ्या दुर्घटना होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे.
हो.
त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी उपोषण करण्याचा निर्धार केलेला आहे. आणि या आमच्या उपोषणामुळे PWD त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही तात्काळ 2 दिवसामध्ये आम्ही कामाला सुरुवात करतो आहे.
हो. असं आश्वासन दिलं आहे.
आश्वासन त्यांनी आम्हाला लिखित दिलेलं आहे.
अच्छा.
हा, परंतु आम्ही सध्या प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना यांच्या अधिकाऱ्यांची वाट पाहत आहे की ते सुद्धा आम्हाला लिखित देत आहे.
हो. हो. बरोबर.
म्हणजे म्हणायचं असं आलं की आजच्या या उपोषणाच्या निर्धारामुळे की शासन कुठेतरी जागा झालं असं वाटतंय.
हो. अच्छा.
हा, आणि जर समजा शासनाने त्यांनी दिलेल्या शब्दानुसार जर त्यांनी बांधकाम पूर्ण केलं नाही किंवा त्यांनी काम सुरू केलं नाही तर आम्ही पुन्हा उपोषणाला बसणार आहे.
बरोबर. हो. बरोबर.
हा
तुमच्या माहितीसाठी एक सांगतो की या वर्षीचा जो 2025चा म्हणजे शिवरात्रीला एक श्री समर्थ लहानूजी बाबांचा एक जन्मोत्सव तिथे होत असतो.
हा हो हो
141वा जो बाबांचा जन्मोत्सव इथे संपन्न झाला त्यावेळेस आपले विद्यमान आमदार सुमितदादा वानखेडे यांनी सर्व लहानू भक्तांना व परिसरातील भक्तांना असं एक आश्वासन दिलं आहे की पुढील कार्यक्रमापर्यंत तुम्हाला धक्का लागणार नाही असा एक रस्ता इथे आपण बांधून देऊ बा, व्यवस्थित रस्ता बांधून देऊ.
हो हो हा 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 हा
तर तुम्ही यावर बोला थोडंफार काही.
हा बघा कसं आहे, हे आपल्या परिसरातील लोकप्रतिनिधीची हे बोलण्याची नेहमीची पद्धतच आहे.
हो.
यापूर्वी सुद्धा त्यांच्या अगोदर जे आमचे आमदार साहेब होते दादारावजी केचे म्हणून आपण, त्यांनी सुद्धा अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं होतं.
हो.
आणि मी असं आहे, हा तर मी 3 वर्षापूर्वी हा रोड सँक्शन झाला अशा प्रकारच्या बातम्या आम्हाला मिळाल्या.
भूमिपूजन सुद्धा झालं होतं असं मला आठवत. बर. बरोबर.
त्याचप्रमाणे 1.5 वर्षापूर्वी त्या रस्त्याचं भूमिपूजन झालं हे सुद्धा आम्ही ऐकलेलं आहे.
हो. बरोबर.
प्रश्न असा आहे की रोड सँक्शन झाला 3 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी भूमिपूजन झालं, मग आतापर्यंत बांधकामाला सुरुवात का केली नाही?
हो. हो.
तुम्ही अजून किती वेळा तुम्हाला भूमिपूजन करायचं आहे?
बरोबर.
कारण आपल्याकडे एक मोठा वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे.
बर.
आर्वी ते दिवाळा रोडचं बांधकाम करण्याकरिता 3 वेळा भूमिपूजन झालेलं होतं, त्यानंतर कुठे ह्या रोडला सुरुवात झाली.
हो. असं. हो.
मग यावेळेस सुद्धा या रोडचं तुम्हाला 3 का 30 वेळा भूमिपूजन करायचं आहे का तुम्हाला? मग ते करायचं असेल तुम्ही एका दिवशी करून टाका आणि नेक्स्ट डे काय करा, तुम्ही कामाला सुरुवात करा.
बरोबर.
तर जो आपला आर्वी पासून जे चौकामध्ये आज उभा आपण शिवाजी चौकामध्ये, तर आर्वी ते अमरावती रोड फार उत्कृष्ट दर्जाचं काम झालं, त्याबद्दल एक आपल्या
हा हा हो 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 हो
सर्वांचं आपण अभिनंदन करूया की अजूनही बांधकाम झालं, मला अंदाज माहित नाही किती वर्ष झाले या रस्त्याला, परंतु अतिशय चांगल्या दर्जाचं काम झालं.
हो, नक्कीच ही गोष्ट चांगली आहे. हो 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 हो
एवढे पावसाळे गेले, उन्हाळे गेले, वाहनाची एवढी भरधाळ आहे, परंतु एक खडा सुद्धा तिचा निघालेला नाही, एवढा सुंदर रस्ता झाला.
हो, बिलकुल बिलकुल बिलकुल. हो हो, नाही नाही, हो, ही मी नक्कीच ज्या ठेकेदारांनी हे काम केलं, मी विशेष त्या ठेकेदाराचं अभिनंदन करेल की इतकं उत्कृष्ट काम त्यांनी केलेलं आहे.
हो, बरोबर आहे.
जवळपास या 3 वर्ष या रोडला होऊन झालेले आहे.
हो हो हो,
जरी आम्हाला त्यावेळेस खूप त्रास झाला, पण त्या ठेकेदारांनी इतकं सुंदर काम या ठिकाणी केलेलं आहे. तर मी आपल्या माध्यमातून त्या ठेकेदाराला सुद्धा अभिनंदन करेल की त्यांनी फार चांगलं काम केलं.
बरोबर.
आणि अशाच प्रकारे आर्वी नांदपूर टाकरखेड आणि आर्वी शिरपूर टाकरखेड या सुद्धा रोडचं काम ज्या कोणी
हो, कारण का पहा काय होते की श्री संत लहानूजी बाबा हे अनन्यसाधारण संत होऊन गेले आपल्या भागात.
हो, अगदी बरोबर आहे. हो हो,
अजूनही त्यांच्या प्रचिती लीला येत आहे लोकांना, तरुण पिढीला सुद्धा येत आहे.
बरोबर आहे. हो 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 हो
तर त्या ठिकाणी जाणारा रस्ता कसावा असावा हे काही आपल्याला सांगायचं काम नाही पडलं पाहिजे ना, सांगायचं नाही काम पडलं पाहिजे तिथे हो
हो हो, सांगायची गरज नाही आहे. हो, मला एक म्हणायचं आहे तुम्हाला की बघा की आम्ही ऐकलेलं आहे की तिथे श्री क्षेत्र टाकरखेड म्हणजे श्री संत लहानुजी महाराज यांच्या मंदिराला बी ग्रेड देण्यात आलेला, दर्जा देण्यात आलेला आहे.
हो हो हो, ब दर्जा मिळाला. हो हो
परंतु मला असं म्हणायचं आहे की त्या मंदिरापर्यंत जाण्याकरता आपल्याला त्याच दर्जाचा रोड पण लागेल ना?
हो हो हो, रस्ता लागेल.
मग रोड का असा एकदम खालच्या दर्जाचा आहे?
नाही नाही.
मंदिर तर आमचं एक नंबरचं आहे ना. मग ज्याप्रमाणे आमचं मंदिर आहे, जाणारे भक्त त्या ठिकाणी आहेत, मग त्यांच्या जाण्याकरता शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी रोड सुद्धा निर्माण करून द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
हो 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 हो, चांगल्या दर्जाचा व्हायला पाहिजे. कारण की काय होते की बरेचदा आम्हाला सुद्धा बरेचसे दुरूनचे जे भक्त येतात, अकोल्यावरून येतात, कोणी मुंबईवरून येतात, दूर दुरून भक्त येतात, तर तो एकच प्रश्न विचारतात ते, का तुमच्या भागातले आमदार कोण आहे, खासदार कोण आहे हे विचारतात.
हा हा हो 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 हो, बरोबर आहे. हो हो हो,
आणि तुम्ही बोलत काहीच नाही का म्हणते तुमच्या लोकांना, म्हणते आमच्या भागात असं नाही बाबा म्हणते, संतांच्या ठिकाणी तर पहिले जाण्याचे रस्ते चांगले आहे म्हणते, म्हणजे जेणेकरून गैरसोय होऊ नये.
बरोबर बरोबर, बरोबर आहे. हो हो हो
आणि आपल्या ज्या भावना घेऊन येतात लोक त्या ठिकाणी, इतर जे गावकरी लोक आहेत त्यांना होणारा शालेय विद्यार्थ्यांना होणारा जो त्रास होऊन राहिला या बाबतीत जाणीव खरोखर जाणायला पाहिजे.
हो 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 हो.
मी सुनील रामदासजी देशमुख, राहणार टाकरखेडा, माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, दक्षता कमिटी विरोधी पक्षनेता, या विधानसभेला 2024च्या उमेदवार होतो.
हो हो हो,
अपक्ष म्हणून उमेदवार मी होतो आणि
बोला.
वारंवार या रोडबद्दल आम्ही बरेचदा प्रयत्न केले, पण अशा प्रकारचं आंदोलन उपोषण वगैरे कधी केलं नाही.
हो हो
कारण या विभागातले आमदार खासदार सर्व सुज्ञ आहेत, ते करतील अशी आम्हाला अपेक्षा होती, पण ती अपेक्षा भंग होऊन आजपर्यंत सुद्धा रोडला सुरुवात झालेली नाही.
हो हो, अपेक्षा. हो
म्हणून आम्हाला या लिल्लोरे सरांच्या मार्फत आज या ठिकाणी आमरण उपोषण करावं लागलं. ही एक शोकांतिका आहे की बाहेरगावचा व्यक्ती येऊन जर आमच्या गावासाठी समर्थ लहानुजी महाराजांच्या मंदिरासाठी आमरण उपोषण करतो, ही एक शोकांतिका आहे. आणि या ठिकाणी आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन दोन आमदार आहेत, एक विधानसभेवर आहेत दादारावजी केचे आणि सुमित वानखडे विधानसभा आमदार आहेत आणि खासदार सुद्धा या ठिकाणी आर्वीला राहते आणि तीर्थक्षेत्र श्री समर्थ लहानुजी महाराज मंदिर असताना सुद्धा वारंवार यांना विनंती केली, विनंती करून सुद्धा पाठपुरावा सुद्धा आम्ही या ग्रामपंचायत मार्फत सुद्धा मी माझ्या ग्रामपंचायत मार्फत सुद्धा केला, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचं यश आलं नाही. पण यावेळेस सुमितदादा वानखडे निवडून आल्यामुळे त्या रोडला पाठपुरावा करून त्या कामाची सुरुवात झाल्यासारखी मला दिसते. त्या ठिकाणी पाईप सुद्धा आणून टाकलेले आहे, पोकलँड सुद्धा आलेला आहे.
हो हो, बरोबर
निश्चितच टाकरखेडा नांदपूर रोडचं काम लवकरच सुरू होईल असं मला या निदर्शनात आज मला दिसलं.
बरोबर.
मी त्या ठिकाणीच राहतो आणि आकार विकार रूप घेऊन आमच्या रोडला सुरुवात व्हावी हीच माझी अपेक्षा आहे.
अच्छा, खूपच बरोबर बरोबर.
आणि तुम्ही लहानू भक्तांनी या लहानुजी महाराज समर्थ लहानुजी महाराजांना पाठबळ दिलं आणि वारंवार आमच्या इथपर्यंत वेदना पोहोचवल्या.
हो हो.
आपलं खूप खूप अभिनंदन. येथेच मी थांबतो आणि एवढे दोन शब्द बोलतो.
श्री संत लहानुजी महाराज की जय.
महाराज की जय.